त्यावेळेला सिंघानियाने असं म्हटलं होतं की माझ्याकडे सगळ्या प्रकारचे पुरावे आहेत आणि मी या प्रकरणातल्या अनेकांना घेऊ शकतो पुढे सिंघानियाचं काय झालं कळलं नाही सिंघानियाचं एकही स्टेटमेंट किंवा सिंघानिया तपासात काय बोलला त्याने क ख ग घ च छ काय उच्चारलं याच्यातलं काहीच पुढे आलं नाही सिंघानियाच्या नंतर अजून एक केस घडलेली होती आठवण करून दिली पाहिजे सगळ्यांना ती होती शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानचं प्रकरण समीर वानखेडे या प्रकरणामध्ये जे काही धाड टाकलेली होती समीर वानखेडेने त्याच्यासोबत त्यावेळेला काही जे लोक आलेले होते त्याच्यामध्ये एक के पी गोसावी होता आणि या के पी गोसावीचा बॉडीगार्ड प्रभाकर साहिल जो पुढे साक्षीदार महत्वाचा की इव्हीडन्स ज्याला म्हणता येईल की विटनेस ज्याला म्हणता येईल आणि हा साक्षीदार साक्ष नोंदवणार होता परंतु त्याच्या जीवाला धोका होता नवाब मलिक साहेब ते सगळे केस हाताळत होते पुढे नवाब मलिकांवर काय पद्धतीने दबाव आणले गेले आणि त्यांच्यावरती कशा केसेस दाखल झाल्या आणि ज्यांनी केसेस दाखल केल्या ज्यांनी आरोप केले त्यांनीच नंतर त्यांना बाहेर आल्यानंतर काय पद्धतीने सॅल्यूट ठोकले हा सगळा इतिहास आहे मला इथे नवाब मलिकांच्याकडे जायचं नाही आहे मात्र समीर वानखेडेसोबतचा के पी गोसावी के पी गोसावीचा बॉडीगार्ड प्रभाकर साहिल या प्रभाकर साहिलचा दोन एप्रिल दोन हजार बावीसला ला माहुल चेंबूरला तो एकटा असताना संशयास्पद मृत्यू झाला जो अतिशय की विटनेस होता त्याचा मृत्यू झाला ललित पाटीलने सांगितलं की माझ्याकडे खूप नावं आहेत आणि मी खूप नावं घेऊ शकतो पण त्याही सगळ्या प्रकरणामध्ये पुढे चौकशी काय झाली ललित पाटील काय बोलला काय नाही क ख ग घ च छ कुणाचं नाव घेतलं काय नाही याच्यावरती जराही माहिती पुढे आली नाही आता डॉक्टर अजय तावरेच्या अटकेनंतर अजय तावरेने सेम वाक्य उच्चारलं की माझ्याकडे भरपूर नावं आहेत मी कुणालाही सोडणार नाही अशा वेळी एक की विटनेस म्हणून डॉक्टर अजय तावरेची सुरक्षितता ता महत्त्वाची ठरते पुरावे नष्ट करण्याच्या दृष्टीने कारण पोरशे कार अपघात प्रकरणामध्ये जर इतके सगळे बडे प्रस्थ गुंतू शकतात रक्ताचे सॅम्पल बदलू शकतात रातोरात बारा तासाच्या जामीन होऊ शकतो पिझ्झा बर्गरच्या पार्ट्या होऊ शकतात वाटेल त्या पद्धतीने त्याला वाचवायचे प्रयत्न होऊ शकतात तर पुरावे नष्ट करण्यासाठी अजय तावरेच्या जीवाला धोका का होणार नाही त्यामुळे अजय तावरेची सुरक्षितता महत्त्वाची आहे राहिला प्रश्न आरोग्य खात्याचा सावळा गोंधळ तर या सगळ्या संबंधाने मी चार तारखेच्या नंतर निश्चितपणे केले

मी तोंड उघडेन त्यावेळेला त्याच्या बोलण्यातला गर्भित अर्थ समजून घ्यावा गेल्या दहा बारा वर्षामध्ये अजय तावरेने काय काय बघितलेलं आहे हे नीट समजून घ्यावं इव्हन पल्लवी सापळे अजय तावरे अजय चंदनवाले त्यानंतर काय अनेक अनेक नावं आहेत अनेक म्हणजे अनेक नावं आहेत याच्यामध्ये ह्या सगळ्या नावांचा आणि सहाव्या मजल्याचा काय संबंध आहे अडीच वर्षापूर्वी जे सरकार पाडलं गेलं त्याचा काय संबंध आहे हे सरकार पाडण्यामध्ये अजून काय काय गोष्टी घडल्या या अनेक गोष्टी पुढे आल्या पाहिजे मंत्रालयाचा ठामपणे सहावा मजला म्हणते मंत्रालयाचा मंत्रालय सहावा मजला म्हणजे आपल्याकडे एवढं तर चांगलंच आहे की मंत्रालयाचा सहावा मजला असेल कारण इथे सगळ्या पुढे मुंबईच्या ज्या बिल्डिंग आहेत त्या सगळ्या पिस्तेस मजल्यांच्या आहेत

मुळात या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा नाशिकला ड्रगचे साठे सापडतात आणि पालकमंत्र्यांना प्रश्न विचारले जातात दादा भुसेंना तेव्हा दादा भुसे, ते भुसे ज्या आरेरावीने बोलतात अब्रु नुकसानीचा दावा दाखल करेल जेव्हा आता मुश्रीफ साहेबांना प्रश्न विचारले मी अब्रु नुकसानीचा दावा दाखल करेल हे जे दावा दाखल करण्याची जी भाषा आहे ती एका अर्थाने विरोधकांचा आवाज दडपण्याची भाषा आहे मी काल काही लोकांचे स्टेटमेंट ऐकले ज्याच्यामध्ये काल काही जण सांगत होते की प्रसिद्धी वगैरे कुठल्या प्रसिद्धीच्या बाता करताय रक्ताच्या नमुन्याचे सॅम्पल बदलले गेले मग सत्ताधाऱ्यांना प्रसिद्धी पाहिजे होती का तिथे सॅम्पल बदलले गेले याच्यात काय अजय तावरेंना प्रसिद्धी पाहिजे होती की अजून कोणाला प्रसिद्धी पाहिजे होती बारा तासाच्या आत जामीन दिला ही कुणाला प्रसिद्धी पाहिजे होती तुमच्या आधी तपासातल्या काय त्रुटी आहेत काय उनिवा आहेत त्या उनिवा एकदा बघा जरा स्वतःकडे बघा आणि लुटूपुटू जरा काही झालं की राष्ट्रपती राजवटीची मागणी करणारे विरोधक आता कोणत्या बिळात लपलेले आहेत बरं आता ते का बरं या सगळ्यांवरती बोलत नाहीत त्यांनी बोललं पाहिजे अगदी म्हणजे गिरीश पाहिजे या सगळ्यांमध्ये विचार की एकदा गिरीश महाजन आणि सगळ्यांना मी तर चार जून नंतर बोलत असता बोलेन मी चार जून नंतर मी सांगते पुन्हा पुन्हा की मला आता जर मी बोलले ना मी आता बोलले तर मला असं आहे की सगळ्या लोकांचं लक्ष हे निवडणुकांकडे आहे निकालाकडे आहे आता निकालासाठी म्हणून पोलीस यंत्रणा आणि एकूण कायदा व्यवस्था त्यासाठी सज्ज होत आहे अवघ्या तीन दिवसावर निकाल आहे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपण वेगळा ताण वाढवू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे मी कायदा पाळणारी मुलगी आहे मला कायदा पाळायचा आहे मी अनेक नाव घेते मी एकाही नावावरून एक नावा माघार घेत नाहीये माझं असं म्हणणं आहे की एकट्या अजय तावरेलाच का अजय तावरेकडे अनेक नावं आहेत पण अजय तावरेला पुरावे नष्ट करण्याच्या हेतूने अजय तावरेच्या बाबत काही घडायला नको एवढंच माझं म्हणणं आहे नाही मला पटोले नेमके कुणाच्या संबंधाने बोलले याची कल्पना नाही आहे पण एक नक्की आहे ज्या पद्धतीने या प्रकरणामध्ये अनेक ग्लॅमरस नेम फेम असणारे आणि बडी प्रस्थ दाखल झाली म्हणजे हे फार शोकांतिका आहे एका अर्थाने की घाटकोपरमध्ये अठरा जीव गेले त्याची चर्चा तीन आत संपली डोंबिवलीमध्ये सहा कामगार गेले त्याची चर्चा दीड दिवसात संपली परंतु एका ग्लॅमरस प्रकरण जे गेल्या साधारण महिनाभरापासून हे सगळं चालू आहे हे कशासाठी चालू आहे ते सगळे बडे प्रस्थ अर्ध्या रात्री का दाखल झाले होते जर खरंच शिफारस केली होती आमदार सुनील टिंगरेंनी तर टिंगरेंनी नंतर त्याच्यातनं वॉकआउट करायचा प्रयत्न का केला सुनील टिंगरेंनी ठामपणे का सांगितलं नाही की होय मी शिफारस केली होती पत्र व्हायरल झाल्यावर पुन्हा त्याच्यावर वेगळा खुलासा देण्याची गरज ती वेळ टिंगरेंवरती का आली आणि वेदांत अग्रवाल जिथे एक व्हिडिओ व्हायरल होतो की ज्याच्यामध्ये तो काहीतरी पेयपान करताना हॉटेलमध्ये दिसत आहे त्यावेळेला इतर चेहरे ब्लर केलेले आहेत कदाचित ते मायनर चेहरे आहेत म्हणून ते ब्लर केले असतील ते लोकांना कळू नये म्हणून पण पोलिसांकडे त्यांची माहिती असेल ना की जे ब्लर केलेले चेहरे ते कोणाचे चेहरे आहेत काय ते कुठ खूप मोठ्या बड्या हस्तींचे कुणी आहेत का म्हणून ते चेहरे ब्लर केलेत का की त्यांना वाचवण्यासाठी मग मग तो आमदार आणि त्या आमदाराशी आमदार सुनील टिंगरेंचा काय संबंध मला असं वाटतं की हे सगळं सीडीआर वगैरे तपासणं ही ग्रह खात्याची जबाबदारी आहे आणि सगळ्यात जर मी करायचं असेल तर मी पुन्हा म्हणेल की ग्रह खातं माझ्याकडे द्या मी चालवून दाखवते

पायउतार केलं गेलं फक्त आयक्यू माहिती हा सन्मान्य अनिल देशमुख यांच्यावर भ्रष्टाचाराची फक्त ऐक्यू माहिती परमबीर सिंगांचा आरोप ज्याचे आरोपही सिद्ध झालेले नव्हते तरीही त्यांना कोठडीमध्ये टाकलं गेलं अव आम्ही तर आहेराची यादी वाचली ना काय कारवाई केली बरं आज अठ्ठेचाळीस तास उलटून गेले अठ्ठेचाळीस तासामध्ये दे शंभूराज देसाईंचं कोणतं ऑफिशियल स्टेटमेंट आलंय का ते ऑफिशियल स्टेटमेंट त्यावरती करत नाहीत फार वसुली आणि सगळ्या भ्रष्टाचाराची आहे ना भाजपला काय याच्यावर ऑफिशियल स्टेटमेंट गृहमंत्र्यांचं येत नाही या एका अपघातामुळे अपघात तसे अनेक होतात रोज होतात पण या एका अपघातामुळे सरकारच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा भोंगळ कारभार आणि भ्रष्टाचाराने पोखरून काढलेली सगळी व्यवस्था चव्हाट्यावर आलेली आहे हे देवेंद्र फडणवीसांनाही मान्य करावं लागेल आणि या निमित्ताने म्हणजे काल आमचा तर आधीच पल्लवी सापळेंवर तर आमचा आक्षेप आहेच आहे माझं आजही म्हणणं आहे की पल्लवी सापळेंनी केलेली चौकशी ही आम्ही का प्रमाण मानावी पल्लवी सापळे या निरपेक्षपणे न्याय देणार आहेत हे आम्ही का मानावं ज्यांनी रक्तातला प्लाझ्मा विकून खाल्ला त्या बाई रक्ताच्या फेरफारावरती बोलणार हे आम्ही का मान्य करायचं ज्यांच्यावर स्वतः भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि या सगळ्या लोकांकडून बरं त्या सगळ्यांमध्ये बर परत रात्री मला वाटतं आपल्याच माध्यमात काही फुटेज बाहेर आले की आयुक्तालयामध्ये दारूच्या पार्ट्या झाल्यात एवढ्या सगळं होऊनही वार पोलिसांकडून चुका होत असतील तर फडणवीस साहेबांनी जी तातडीने इथे येऊन सावरा सावर करत जी काही पत्रकार परिषद घेतली होती त्यानंतर पुढे काय झालं यावर एखादं ऑफिशियल स्टेटमेंट फडणवीस साहेबांकडनं का येत नाहीये फक्त एवढंच म्हणायचं प्रत्येकाला विरोधकांनी राजकारण करू नये विरोधकांनी यावर बोलू नये विरोधकांनी हे करू नये अहो विरोधकांनी काय करू नये हे सांगण्यात वेळ नकात घालू फडणवीस साहेब सत्ताधाऱ्यांनी काय काय करायचं आहे काय काय करत आहात ते आम्हाला एकदा सांगा तुम्ही देखील उत्पादन शुल्काचे जे अधीक्षक आहेत त्यांच्यावर देखील टीका होत आहे की फक्त पोलीस यंत्रणा हे डिपार्टमेंट सुद्धा भ्रष्टाचारीत आहे आणि त्यांनी देखील आता तुम्ही तर त्यांच्या सगळ्या बार आणि सगळे आकडेवारीच काढली या डिपार्टमेंटची सातत्याने कारवाई पुढे राहण्यासाठी तुम्ही काही मागणी करणार आहात मी तेच म्हणते की राज्य उत्पादन शुल्काच्यावर जर आम्ही एवढं सगळं बोललोय तर ही जबाबदारी आहे राज्य उत्पादन शुल्क मंत्र्यांची ही जबाबदारी आहे किंवा इव्हन म्हणजे आता समजा राजपूत असतील त्यांच्या जवळचा कोणी अधिकारी असेल नंदकुमार जाधव अजून खूप सारी लोक आहेत या सगळ्यांची ही जबाबदारी आहे की त्यांनी बोललं पाहिजे आता राहिला प्रश्न आमची लाईन ऑफ ऍक्शन काय असेल तर जी कारवाई जर समाधानकारक वाटत नसेल तर पावसाळी अधिवेशनामध्ये आम्हाला आमची भूमिका काय मांडायची ती आम्ही ठामपणे सभागृहातही मांडू आणि सभागृहाच्या बाहेरची रस्त्यावरची लढाई आम्ही उभी करू नाव आलं

गोत्यात आणले जात आहे की ठरवून मी मी तेच सांगते की ही सगळी जर क्रोनॉलॉजी जर बघितली तर दादा गटाचे आणि शिंदे गटाचेच लोक गोत्यात येताना दिसत आहेत आणि ते गोत्यात येताना भाजपा कुठेतरी आपला लगेचच हात झटकून मोकळी होतीये का कदाचित निकालाचा अंदाज आल्यामुळे आणि भाजपाच्या हे लक्षात आले की जर हे असेच आपल्या सोबत राहिले तर विधानसभेलाही फटका बसू शकतो त्यामुळे आत्ताच आपण यांच्यापासून वेगळं झालं पाहिजे यासाठीची ही नांदी आहे का की शिंदे आणि दादाघट या दोघांच्या पासून भाजपाला एक फारकत फ्री आहे म्हणून चाललंय का असू शकतो जवळ त्यांनी कोणाला जवळ घ्यायचं की कोणाला नाही घ्यायचं ते त्यांचं त्यांना लखलाभ आम्ही कोणाला करायचं की नाही करायचं नाही नाही तुमचा जो काही गर्भित अर्थाने जो प्रश्न आहे त्याचं मी थेट उत्तर तुम्हाला देते जर तुम्हाला कुणाला असं वाटत असेल की अमित शहा जे दार किलकिल करून आहेत काही दार ठोठावण्याचा प्रयत्न होतोय तर नाही लोकसभा दोन हजार चोवीसचं च मॅन्डेट जे माझ्या आकलनाप्रमाणे लोकांनी दिलेलं आहे आणि ते मॅन्डेट जे चार जून ला जाहीर होणार आहे ते फोडाफोडीच्या राजकारणाने त्रस्त होऊन दिलेलं मॅन्डेट आहे त्यामुळे आता पुन्हा त्या सगळ्या भानगडीत जाणे म्हणजे लोकांच्या मताचा अभ्य करणं असेल आणि सन्माननीय पक्षप्रमुख आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष त्या मॅन्डेटचा अव्यर करणार नाही त्या मॅन्डेटचा पूर्ण मान राखला जाईल आणि फोडाफोडीचं राजकारण करणाऱ्या कुठल्याही अशी संस्कृती जपणाऱ्या देवेंद्र प्रवृत्तीला मी देवेंद्र व्यक्ती म्हणत नाहीये देवेंद्र नावाच्या या प्रवृत्तीला आमचा पक्ष कसलीही खतपाणी घालणार नाही आणि कितीही दार किलकिलं केलं तरी दार उघडलं सुद्धा जाणार नाही याला दुसरे काशे शिंदे आनी गोगावले जिल्ह्या दा गोगावले आपला भाऊ आहे हे बघा गोगावले, गोगावले साहेब असतील अर्जुन खोतकर साहेब असतील या लोकांनी किमान काही मर्यादा पाळल्या किमान या लोकांना हे तरी माहिती होत की आपण जातोय ते कशासाठी जातोय त्यामुळे निष्कारण ठाकरेंवरती बिल फाडायचं काही कारण नाही असे अजून दोन चार नाव आहेत पण काही लोकांना लगेचच आभाळ ठेंग झालं होतं आणि त्यांनी आपल्या हकाऱ्या पिकाऱ्या करायला सुरुवात केली होती पण तरी सुद्धा स्टेटमेंट केले किंवा अजून कुणीही स्टेटमेंट केले के आणि परतीच्या दाराचे काही स्कोप जरी ठेवले तरी सुद्धा अंतिम निर्णय काय तो पक्षप्रमुख ठरवतील परंतु मला नाही वाटत म्हणजे शिवसैनिक म्हणून बरं का की पुन्हा शिंदे साहेबांमध्ये आणि आमच्यामध्ये समेट व्हावी किंवा ती झाली तर लोक स्वीकारतील याच्यावर मी फार साशंका आहे आणि जेवढी माझी धारणा आहे त्यानुसार मी ठामपणे या पक्षाची जबाबदार पदाधिकारी म्हणून पुन्हा शिंदे आमच्यासोबत असतील ह्या ज्या काही कंड्या पिकवण्याचा सगळा प्रयत्न केला जातो आहे आणि एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे अशी कुठलीही सुतराम शक्यता नाही नाही त्या त्या अहवा तपासणी करायला आल्या होत्या आल्या होत्या माझ्या माहितीप्रमाणे त्यांना एस पीची बिर्याणी आवडत असेल किंवा त्या बिर्याणी कुठली होती ब्ल्यू नाईलची हा बघा म्हणजे मला तर ब्रँड त्यांचा ब्रँड मला नाही बिर्याणीचा त्यामुळे त्या तपासणी करायला आल्या होत्या यावर काही माझा विश्वास नाहीये माझं सरळ म्हणणं आहे की तुमच्याकडे इतकी वानवा आहे का प्रामाणिक अधिकाऱ्यांची म्हणजे जो सिस्टीमला लावप करतो त्याला तुम्ही एसआयटीचा अध्यक्ष वगैरे नेमता आणि जो तुमच्या टेंडरबाजीला तुमच्या काळ्या बाजाराला विरोध करतो एखादा भगवान पवर सरका। भगवान पवर तकता। पुरत करने ना भगवान त्या तुम्ही सस्पेंड करून टाकता तानाजी सावंतांच्या सगळ्या काळ्या बाजाराला विरोध केला भगवान तावरेची बिचाराची अडचण अशी आहे की माध्यमांच्या समोर बोलतानाही त्या कुचंबना होते परंतु भगवान तावरे सारख्या प्रामाणिक लोकांना पवार पवार भगवान पवार सारख्या प्रामाणिक लोकांना का विनाकारण त्रास दिला जातो कारण ते तुमच्या सिस्टमला गिवअप करत नाही खरं तर त्यांनी कडे न्याय मागितलं पत्र पाठवलं की मला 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 न्याय द्या पण ते पत्राला उत्तर मिळण्याऐवजी नाही म्हणूनच म्हटलं की जे गिवअप करतात जे मदत करतात जे पल्लवी सापल्यासारखे लोक असतात जे आरोग्य खात्याच्या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये सामील असतात अशा पल्लवी सापल्यांना मग वरचेवर बढती दिली जाते आणि जे गिवअप करत नाही नहीं तो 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 मैं वही कहना चाह रही हूँ और यह कहने के लिए मेरे पास पुख्ता प्रमाण है और वह पुख्ता प्रमाण यह है कि ओ, दो हजार में जो केस हुआ था समीर वानखेड़े ने शाहरुख खान के बेटे आर्यन खान को लेकर जो केस हुआ था उसमें जो केपी गोसावी समीर वानखेड़े के असिस्टेंट के तौर पर यह नाम आगे आया था और केपी गोसावी के बॉडीगार्ड प्रभाकर साहिल जो एक की विटनेस के रूप में उभर कर नाम आया हुआ था लेकिन उसी प्रभाकर साहिल का आ, दो अप्रैल 2022 को माहुल चैम्बूर में एक बहुत ही रहस्यमय तरीके से जिस तरह से उनकी मौत हो गई तो मुझे डर है कि कहीं सबूतों को पूरी तरह से डिसेपर करने के लिए क्या अजय तावरे की जान को खतरा हो सकता है और इसीलिए हम बार बार बोल रहे हैं कि अजय तावरे जो 10-12 साल से जो ससून में काम कर रहा था और जिसने कितने ही हाई प्रोफाइल केसेस के हाई प्रोफाइल मुजरिमों को हैंडल किया होता उसके पास बहुत बड़ी जानकारी है और वह जानकारी आनी चाहिए आगे और इसके पहले उसे प्रोटेक्शन दादा शेत तर काय बोलायचं आपण जर अळणीपणा सोडला तर अळणीपणासाठी कुणाकडे जायचो बर आम्ही ज्या पोलीस खात्याकडून आम्ही न्याय कायदा सुव्यवस्थेची अपेक्षा करतो त्यांच्याकडे जर दारूच्या बाटल्या सापडत असतील आणि त्यांनी ड्रंक अँड ड्राईव्हची केस सोडवावी असं आम्ही म्हणतोय तर काय बोलायचं या पुन्हा पुन्हा सांगते की एवढे नापास गृहमंत्री मी कुठे बघितले नाही की ज्या गृहमंत्र्यांचा आयुक्तालयावरही वचक नाही कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यांवर वचक नाही किंबहुना पोलीस अधिकाऱ्यांना प्रत्येक वेळा विचारायला लागतं की आम्ही ही केस करू की न करू गुन्हा दाखल करू की न करू कदाचित याचमुळे वेदांत अग्रवाल प्रकरणामध्ये उशीर झाला आणि याच कारणामुळे विद्यापीठातल्या गांजा प्रकरणामध्ये तेरा दिवस वेळ लागला चौदाव्या दिवशी काल मी तिकडे गेल्यानंतर त्याच्यावर एफ आय आर करण्याचं कुलकर्णींनी मान्य केलं मागण्या तीन एक पल्लवी सापळेंची नेमणूक रद्द झाली पाहिजे दोन वेदांत अगरवाल खरंच मायनर आहे का चेक करा बोनाफाईड सर्टिफिकेटवर नाही चालणार त्याचं लिव्हिंग सर्टिफिकेट बघावं लागेल आणि होय एखाद्या गंभीर प्रकरणात जर आरोपी असेल तर एज ऑफ अंडरस्टँडिंग म्हणून सतरा वर्ष सुद्धा सतरा वर्षाचा आरोपी सुद्धा रेग्युलर कोर्टामध्ये ट्रीट करावा लागतो आणि मागणी क्रमांक तीन डॉक्टर अजय तावरे जो आत्ता पोलिस ताब्यात आहे त्याच्या जीविताच्या सुरक्षिततेची जबाबदारी सरकारची आहे गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा